नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मनोरंजन विश्वातला चटका लावणारी बातमी समोर आली, कारण कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 59व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर दिल्लीच्या एम्स रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांना बरं करण्यासाठी डॉक्टरांनी अखंड प्रयत्न केले, मात्र या प्रयत्नांना अपयश आले आणि दुर्दैवी निधन झाले. गेल्या 42 दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर आज त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी अनेक मालिका तसेच चित्रपटामध्ये काम केले होते. राजू श्रीवास्तव यांना जिममध्ये वर्कआउट करताना अटॅक आला होता. ते वर्कआउट करताना जमिनीवर कोसळले. त्यानंतर लगेच त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गेल्या 42 दिवसापासून त्यांच्यावर दिल्लीच्या एम्स रुग्णालयात उपचार सुरू होते. मध्यंतरी त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असताना अचानक त्यांची तब्येत खालावली आणि त्यात त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. राजू श्रीवास्तव यांच्या निधनाने मनोरंजन क्षेत्रातून हळहळ व्यक्त केली जात आहे. अशा या दिग्गज कॉमेडियन अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.